प्रशासनाला जवळजवळ बारा पंधरा दिवसापासून पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत आणि एवढं आदेश देताना हे पण केलं आहे की नुसते उभे पिकाची पंचनामे नका करू, तर कुठं कांद्याच्या ज्या ओरंड्या आहेत त्या पाण्यामध्ये गेल्या, काही कांद्याच्या चाळीचं पावसात नुकसान झालंय का, या सगळ्याच पंचनामे करा. त्याबरोबर घराची पडझड आहे, आता मध्ये त्या तीन चार गायींवरती वीज पडली, ते पण नुकसान आहे, या सगळ्याचे पंचनामे करायला सांगितले आहे. कृषी यंत्रणा करते आणि नुसतं इथंच नाही तर संगमनेरच्या तहसीलला पण तसे आदेश दिले. आता हे लोक भेटायला आले, त्यांच्याकडं खरं उभं पीक होतं म्हणून पंचनामे संगमनेरला होत नव्हते, त्यांना पण सांगितलं. आता हे पंचनामे तर करायचं काम यंत्रणा करणार आहे. आता याला मदत भेटण्यासाठी पण कृषी मंत्र्याला पत्र दिलेलं आहे, मदत पुनर्वसन जे मंत्री आहेत त्यांना पण पत्र दिलेलं आहे आणि यातून या सगळ्या बांधवांना मदत भेटली पाहिजे. आणि हा प्रश्न नुसता अकोले तालुक्यात किंवा विधानसभा मतदारसंघापुरता नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडं शेतकरी हवालदिल आहे, माणसं हवालदिल आहे. तर याच्यातून जो निर्णय होणार आहे तो तो राज्याचा निर्णय होणार आहे आणि तो लवकर घ्यावा यासाठी प्रयत्न आहे. अजितदादांनी त्यांना सुसंवाद पण केलं दोन चार दिवसापूर्वी का सगळीकडे मोठी नुकसान आहे शेतकऱ्यांची, शेतमालाची, घरांची, त्याला नक्की महायुती सरकार मदत करेल. कारण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आणि एकूणच हे महायुती सरकार मंत्रिमंडळ हे संवेदनशील आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास दिला. प्रशासनाला जवळजवळ.